मित्रांनो, आपला शिवराई वन प्रकल्प यामध्ये ही झाडं आहेत आणि या झाडांना गवतामध्ये लपलेली ही छोटी छोटी झाडं तुम्हाला दिसत असतील. असा हा छोटासा आपला वनप्रकल्प आहे. काही झाडं डोक्याच्या वरती गेलेली आहेत. पूर्णपणे डोंगराळ भाग आहे आणि हे असं खाली मुरुम आहे, निव्वळ खडकाळ, मातीचा अंश म्हणाल तर नसल्यात जमा. हे पहा, एक निवडुंगाचं पान इथं आणून लावलं होतं, ते आता त्याचं बेट अशा पद्धतीनं विस्तारायला लागलेलं आहे. हे गवतामध्ये सध्या ते आवळ्याचं झाड आहे, 4 पानं शिल्लक आहेत त्याच्या शेंड्यावरती. आणि अशी फेन्सिंग केलेली आपण 3.5 एकर ला असं चारी बाजूनं जाळीची फेन्सिंग केलेली आहे. खरा कठीण कालावधी आता इथून पुढे सुरू होतो. आता सध्या 15 दिवसाला जरी एका झाडाला एक बकेट पाणी दिलं तरी भागतं डिसेंबरपर्यंत, परंतु जानेवारी नंतर मात्र 8 दिवसावर पाळी येते. फेब्रुवारी संपली की 4 दिवसावर, आणि फेब्रुवारी नंतर मात्र जास्त पाण्याची गरज पडते झाडांना. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून हे 4 महिने खरा झाडं जगवण्याचा कठीण कालावधी सुरू होतो. असा हा आपला शिवराई वन प्रकल्प आहे. मित्र परिवाराच्या सहकार्यानं त्यांच्या वाढदिवसानिमित्त, कुटुंबातील सदस्यांच्या वाढदिवसानिमित्त जे जे सगळं मित्रपरिवारानं योगदान दिलं त्यातून हा प्रकल्प साकारलेला आहे. पुढच्या 4-8 वर्षामध्ये इथे घनदाट जंगल झालेलं आपल्याला दिसेल आणि ही खरी आपल्यासाठी नाही, पुढच्या येणाऱ्या लेकरांसाठी, बाळांसाठी आणि त्यांच्या पिढ्यांसाठी ही बसण्या उठण्याचं ठिकाण शुद्ध हवेचं, निसर्गाचा आस्वाद घेण्याचं ठिकाण किमान या गाव परिसरात लाभावं, हा एक हेतू त्यामधून साध्य होऊ शकतो. कारण आज आपण काहीतरी लावून ठेवलं तर काहीतरी येणाऱ्या काळासाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी आपल्याला जपून ठेवता येईल. हे पहा, समोरचे जे डोंगर आहेत ते असे उघडे डोंगर आहेत सगळे. झाडांचा लवलेश या चारही बाजूच्या डोंगरावरती नाही. खरं तर हे गाव चारी बाजूनं डोंगरांनी वेढलेलं गाव आहे, परंतु एवढी उदासीनता आहे की मागच्या 2-3 पिढ्यांनी तरी ह्या डोंगरावरती सगळी झाडं नष्ट करून ठेवली. उद्याच्या आपल्या पिढ्यांसाठी काही शिल्लक ठेवलं नाही. आणि असंच जर प्रत्येकानं विचार करीत गेला तर भविष्यात या डोंगरावरती दगड मातीसुद्धा शिल्लक राहणार नाही. मग त्यांच्यासाठी निसर्ग हा चित्रात पाहावा लागेल की काय, अशी गंभीर समस्या पुढील काळासाठी निश्चितच आहे. खरं म्हणजे झाड जगवणं, झाडांचं संवर्धन करणं, डोंगरांना राखीव आणि राखीव ठेवणं, रक्षण करणं हे खरं आव्हान या पुढील काळासाठी आहे. आणि त्या दृष्टीनं विचार करताना लोक आज तरी दिसत नाहीत. बोटावर मोजण्या इतकी लोक आज यासाठी धडपडतायत. सरकार उदासीन आहे. हे सगळे डोंगर कधी एकदा सरकारच्या घशात जातील आणि विकता येतील एवढेच प्रयत्न राज्यकर्ते करीत आहेत. परंतु ह्या डोंगरामध्ये ज्या असंख्य दऱ्या आहेत त्या दऱ्यावरती बांधबंदिस्ती केली तर दुष्काळाचा प्रश्न उद्भवणार नाही, पाण्याची समस्या उद्भवणार नाही, झाडं जगतील, जनावरं जगतील, shetkari जगल. हा उदात्त हेतू कुठेच दिसत नाही. राजकारण पाहिलं तर ते आता विकासाचं नाही.
आणि मग अशा कठीण समस्यामध्ये आपल्याला नेमकं काय मिळवायचं आहे आणि काय देशासाठी, राज्यासाठी राखून ठेवायचं आहे हे उद्देशच समोर दिसत नाहीत. प्रत्येकाला स्वतःचं घर, स्वतःचा प्रपंच, स्वतःची लेकरं, शिक्षण, शिक्षणातून नोकऱ्या, नोकऱ्यातून पैसा, या पलीकडं आयुष्यच उरलं नाही. जगाच्या पाठीवर पैसा कमवण्यासाठी कुठे जरी तुम्ही गेलात तरी ज्या मातीत, ज्या भूमीत आपला जन्म झाला त्या मातीची ओढ ही शेवटच्या श्वासापर्यंत राहतेच. शेवटी जिथं आपला जन्म झाला ती मातीच आपली उद्धार करते असते, ती मातीच आपला स्वर्ग असते, ती मातीच आपला मोक्ष असते. हे साधं निसर्गाचं तत्वज्ञान माणसं का समजून घेत नाहीत? पैशाच्या मागे धावता धावता कुठे जरी आपण गेलो तरी शेवटी पोटासाठी दोन घासच कमवायचे आहेत. बाकीचं सारं भौतिक सुख हे अतृप्त ठेवतं, अतृप्त आशा आकांक्षा मरेपर्यंत तशाच ठेवतं. मानसिक समाधानाची तृप्ती आता कोणाच्या चेहऱ्यावर, कोणाच्या मनामध्ये दिसेनासी झालेली आहे. सगळं काही लुप्त होतंय, डोळ्यादेखत उजाड होतंय. ते पहा, तिथे समोर काही 4-2 जनावरं चरताना दिसतायत. इथून तुम्हाला नाही दिसायची, परंतु त्या जनावरांना दात घासायला तरी चारा त्या डोंगरावर उगवलेला दिसतोय का? किती कठीण अवस्था आहे. आपल्याला दूध खायला गाई पाहिजेत, म्हशी पाहिजेत, चवदार मटण खायला शेळ्या पाहिजेत, बोकडं पाहिजेत, कोंबड्या पाहिजेत. आपण आपला विचार करतो, परंतु त्या मुक्या जनावरांना खाण्यासाठी काय पाहिजे, त्यांच्यासाठी काय राखून ठेवलं पाहिजे याचा विचार कोणाच्या मनात देखील येत नाही. आणि म्हणून त्यांना लवकर वाढ व्हावी, लवकर मोठे व्हावे म्हणून रासायनिक अन्नद्रव्य, अन्नपदार्थ आणि वाढीची औषधं दिली जातात. त्या औषधातून त्यांची वाढ होईल, परंतु त्या औषधातून त्यांच्या शरीरावरती होणारे परिणाम, त्यांच्या दुधावरती, मांसावरती होणारे परिणाम ते सगळे एकत्र करून आपल्याच पोटात जाणार आहेत, याचा विचार आपण का करीत नाहीत?
जे या मातीतून पोटापुरतं मिळतं त्याच्यावरती आपल्याला समाधान वाटत नाही. किती पळायचं, किती धावायचं आणि त्यातून काय मिळवायचं? धावपळीत जर आयुष्य जाणार असलं, धावपळीत जर सगळं आयुष्य संपणार असलं तर कोणतं सुख आपल्या आयुष्यात आणि जन्माला येऊन आपल्याला मिळणार आहे याचा विचार कोणी देखील करायला तयार नाही. उलट पक्षी ज्याच्याकडं काही नाही, जो दोन घास खाऊन सुखी आहे, त्याला सगळा समाज डिवचतो, सगळं गाव डिवचतं, सगळे पाहुणे रावळे नातेवाईक डिवचतात. त्याच्या मनाची तृप्ती कुणीही समजून घेत नाही. अरे तो समाधानी आहे ना त्याच्या छोट्याशा आयुष्यात, ते आपल्याला नको वाटतं, त्याचं ते सुख आपल्याला नको वाटतं. त्या सुखातही दारिद्र्य शोधणारी माणसं बहुसंख्य असंख्य या जगात वाढलीत आणि त्यामुळे जो हा निसर्गऱ्हासाचा हैदोस चालू आहे तो एक दिवस आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन संपेल, तोही संपेल, आपणही संपून जाऊ. एवढा कठीण काळ आता आपल्या समोर आहे. आता ही आपण झाडं लावली, झाडं जगवतो, त्यामधून एक वेगळा आनंद आहे. झाडांची सोबत आहे, झाडाची संगत आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत. देवळात देव पूजण्यापेक्षा, जत्रेत यात्रेत मोक्ष शोधण्यापेक्षा डोक्यावर तृप्तीची सावली, आनंदाची सावली आणि जीवनभराचे आशीर्वाद देणारं हे झाड देवापेक्षा काही कमी नाही. खरं तर झाडाला बोलता येत नाही, त्याला शब्द नाहीत, परंतु संवेदना एवढ्या प्रगल्भ आहेत की ते प्रत्येक जीवाच्या मनातलं, प्रत्येक जीवाच्या जीवनातलं सगळं सार झाड समजून घेतं. म्हणून झाडासारखं व्हा, झाडासारखं राहा आणि झाडासारखं जगा, ही एवढीच अपेक्षा या निमित्ताने करतो. धन्यवाद. <coughs>